नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत साध्या शिलाई मशीनवर काच कसे करायचे. तर त्याच्यासाठी इथे मी तुम्हाला दाखवत आहे, माझं मशीन आहे ते सरळ साधं मशीन आहे. तर मी तर तुम्हाला इथं कपड्यावरती करून दाखवत आहे. मी कलर धागा वेगळा वेगळा वापरलेला आहे का तर तुम्हाला सरळ स्पष्ट आणि क्लिअर दिसावं याच्यासाठी मी तुम्हाला कपड्यावरती दाखवत आहे का त्या ब्लाऊजवरती दाखवताना आहे तोच कलरचा धागा वापरावा लागेल आणि तुम्हाला ते क्लिअर दिसणार नाही, याच्यासाठी मी वेगळा कपडा घेतलेला आहे आणि धागा वेगळा वापरलेला आहे की जेणेकरून तुम्हाला स्पष्टपणे आणि क्लिअर दिसावं आणि तुम्हाला समजावं. तर तिथं मी मशीनचं सेटिंगमध्ये मी सुरुवातीला दाखवलेलं आहे, एक वरती लावलेलं आहे. तुमच्या मशीनचं सेटिंग काय असेल त्या पद्धतीने तुम्ही लावू शकता. एकदम बारीक टिप करायची आहे, माझी एक वर आहे एकदम बारीक टिप. तर ह्या अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. आपल्याला ज्या काजेची बटनाची साईज आहे त्या पद्धतीने तुम्ही आखून घेऊन करू शकता. मी तर तुम्हाला दाखवण्यासाठी प्रत्येक लाईन बारकी मोठी आखलेली आहे, त्याच्यानुसार तुम्हाला इथं मी काजी करून दाखवत आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता अशा पद्धतीनं साधी सरळ शिलाई मारायची आहे, बाकी काहीही करायचं नाही. आपल्या जेवढा लांबीचं रुंदीचं जेवढं काच पाहिजे आहे तेवढ्या लांबी रुंदीच्या ह्याच्यानं दोन वेळा शिलाई करायची आहे बस, ह्याच्या पलीकडं काहीही करायचं नाही आहे. तुमचं अशा पद्धतीनं काजं तयार होऊन जातं आणि खूप छान पद्धतीनं फिनिशिंग होतं. आणि अशा पद्धतीनं काच तयार केल्यावर अगदीच ब्लाऊज कधीच काच खराब, ब्लाऊजचं काच कधीच खराब होत नाही. तुम्हाला पुढे मी दाखवेन तुम्हाला का तर कपडा इतका त्याचा कपड्याचा रेशो तुम्ही बघितला असाल तर इतका मोठा आहे आणि एक आडवा आहे तो एकदम बारीक आहे आणि तो असा लगेच असा फिसकणारा कपडा आहे, तरी मी त्याच्यावरती काच करत आहे आणि ते काच किती घट्ट बसते ते तुम्हाला दिसेल. आणि तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही काच बटन पट्टी करू शकता आणि हव्या त्या आकारामध्ये जे बटनची साईज आहे तेच तेवढ्या बटनच्या साईजच्या हिशोबानेच तुम्ही आखून घ्यायचं आहे आणि तेवढ्या साईजमध्येच तुम्ही काच करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही काच करू शकता मशीनवर. अगदी आपल्या साध्या मशीनवर तुम्हाला कुठेही काच बटनसाठी वेगळा मशीन आणायची काही गरज नाही किंवा दुसरीकडे ब्लाऊज द्यायची किंवा दुसरीकडे शर्ट द्यायची काही गरज नाही. तुम्ही स्वतः घरच्या आहे त्या आपल्या साध्या शिलाई मशीनवर तुम्ही काच करू शकता. तर हे पहा तुम्ही किती छान पद्धतीनं हे बनून जाते काच. तर अशा पद्धतीनं तुम्ही बनवू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. का तर चॅनलचं रीच डाऊन खूप झालेलं आहे. तर तुमचे जसं तुम्ही पहिला सपोर्ट केला पहिला व्हिडिओ पाहून तसाच आत्ताही तुम्ही करचीला ही आशा आहे आणि चॅनल चांगलंच ग्रो होऊन दे. का तर मला जे पहिलं पेमेंट येणार आहे ते मी देणार आहे कुठं, तर हे तुम्हाला नंतर पुन्हा सांगेनच. आणि मला पेमेंट घ्यायचं आहे, त्याच्यासाठी तुमचा सपोर्ट हवा आहे. तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जे कोणत्याही पद्धतीचे व्हिडिओ जर पाहायला आवडत असतील तर त्या पद्धतीचे सांगा, मी त्या पद्धतीने व्हिडिओ बनवेन.
तर इथं बघा मी सगळे काच असेच बनवत आणलेले आहेत. तुम्हाला ज्या आकारामध्ये पाहिजे किंवा जसं पाहिजे तसं तुम्ही बनवू शकता, परंतु मी एक ट्रिक सांगितलेली सरळ साध्या मशीनवरून होऊ शकतो. तुम्ही 2 वेळा त्याच्यावर मशीन फिरवू शकता, 3 वेळा फिरवू शकता, 4 वेळा फिरवू शकता, काहीही प्रॉब्लेम होत नाही आहे. काज 4 वेळा जर फिरवलं तर खूपच घट्ट बसते. आता इथे सगळ्यात मोठं काज मी करत आहे, जे स्वेटरची बटन किंवा जीन्सचं बटन मोठं असतं ना, तर त्याच्यासाठी काज मोठं लागतं. तर बघा इथं मी 2 ते 3 राऊंड मी फिरवत आहे. तुम्ही 4 राऊंड जरी फिरवले तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही आहे. अगदी छान आणि अगदी घट्ट असं काजं तयार होतं. हे पहा मी इथं 3 राऊंड इथं कंप्लीट केलेले आहेत आणि खूप छान पद्धतीने काजे होतात, तयार होतात. आणि ह्याला तुम्ही ब्लेडच्या पानाने वगैरे कट करू शकता तुम्हाला हवं असेल तर. आणि ह्याला थोडीशी नकळत प्रॅक्टिसची गरज आहे बस, ह्याच्यात जास्त काही अशी काही डोकं लावायची काही गरज नाही आहे. तर तुम्ही असं काजला फोल्ड करू शकता बरोबर मधल्या सेंटरवरनं आणि तिथं बारीक असा कात्रीनं कट लावायचा आहे. बरोबर मध्येच राहिलेल्या कपड्यामध्येच कट लावायचा आहे. तुम्हाला इथे दिसायला असेल. आणि राहिलेला थोडासा नकळत कपडा एकदम मी झूम करून दाखवत आहे, त्यामुळे तो असा कपडा दिसतो इकडं तिकडं, खरं असा रिअलमध्ये बघताना अजिबात नाही आहे. थोडासा नकळत राहतो, तो असा कात्रीने तर छाटून टाकायचा आहे. आणि खूप छान पद्धतीनं असं काज तयार होतं आणि काज कधी खराब होत नाही. तर तुम्ही प्रत्येक काजाला काय करू शकता, मध्ये ब्लेडनं अगदी नकळत कट मारून पुन्हा कात्रीनं कट करू शकता किंवा कात्रीनं कट करू शकता. तर मला आहे प्रॅक्टिस, त्यामुळे मी कात्रीनं कट करते. तुम्ही तुमच्या पद्धतीनं जसं तुम्हाला सोपं वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही काच कट करू शकता. तर हे पहा अशा पद्धतीने हे काज तयार होतात. अगदी पाक कडेपर्यंत जायचं नाही आहे कट करून, की जेणेकरून त्या शिलाईतून फाटेल. तर अशा पद्धतीने बघा हे खूप छान सुंदर पद्धतीने काच तयार होतात. आणि अशा पद्धतीने तुम्ही काच करत जावा. तुम्हाला एक्स्ट्रा काही काच बनवायसाठी पैसे वगैरे द्यावे लागणार नाहीत. आहे त्या पैशामध्ये, आहे त्या आपल्या शिलाईच्या मशीनमध्ये काच बनवून तयार होतील. हे पहा, हे तर अशा तऱ्हेने मी सगळे केले. एकदम हे आता हे छोटं काच आहे, एकदम म्हणजे लेडीजचं ब्लाऊजचं जे बटन असतं ते एकदम छोटं असतं, त्याची साईज एकदम लहान असते, तर त्याच्यासाठी हे एकदम लहान काज आहे. तर हे सुद्धा बघा की असं एकदम नाजूक पद्धतीनं हाताळायचं आहे की जेणेकरून ते एक्स्ट्रा कपडा कट झाला नाही पाहिजे. अगदी तेवढाच बरोबर आपल्याला जेवढा हवा आहे तेवढा, नाहीतर ब्लाऊज खराब होण्याची शक्यता असते किंवा जो काही आपण ज्या कपड्यावर काम करतो ते कपडा खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक असे कट करायचं आणि राहिलेलं असं बारीक हे असते ते ब्लर असते ते कात्रीनं असं उडवून टाकायचे आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने काच बटन बनवू शकता, घरच्या घरी आपल्या साध्या शिलाई मशीनवर बनवू शकता. तुम्ही पाहू शकता माझा कपडा किती मोठ्या ह्याचा आहे, धाग्यांचा आहे. तर तो असा किती इझिली म्हणजे काम करत तोपर्यंत किती धागा त्याचा साईडला सुटलेला आहे बघा, तरीसुद्धा काज हे घट्ट झालेला आहे.
आता इथंही सुद्धा त्याच्यापेक्षा जरासं नकळत मोठा आहे. तर प्रत्येक साईजमध्ये मी इथं काज बनवलेला आहे, असं काही एका साईजमध्ये नाही आहे. तुम्हाला हवा त्या आकारामध्ये तुम्ही साईजमध्ये बनवू शकता काज. हे बघा, अगदी छान पद्धतीने झाले आणि याला काही जास्त असं प्रॅक्टिसची काही गरज नाही आहे. शिलाईचं काम आपल्याला येतं म्हटलं हे काम हे अगदी सहजरित्या तुम्ही करू शकता. तर ते येऊन जाऊन की ज्याचं जो बटन मोठा आहे त्याच्यासाठी मात्र हा थोडासा कपडा राखून हे करायचा असेल, तो राखलेला आतला कपडा आहे तो असा कट करून टाकायचा आहे, जेणेकरून तो काय होईल, अडचण करणार नाही आणि बटनही व्यवस्थित होऊन बसून जाईल त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने काय करायचा, मधला राहिलेला कपडा आहे तो कट करायचा आहे. मग तुमचं ह्याच्यामध्ये मोठं स्वेटरचंही बटन बसू शकतं, तुमचं जीन्सचं बटन बसू शकतं. बघा किती छान असं फिनिशिंगचं काच तयार होते आणि हे काच खराब पण होत नाही. तुम्हाला ते इथं दाखवते मी थोडंसं करून. तुम्हाला आता अनुभव आला असेल म्हणजे बघून आत्तापर्यंत की कपडा किती मोठ्या ह्याचा धाग्यांचा आहे आणि कपडा खराब होणार आहे, फिसकणारा कपडा आहे. हे पहा, तुम्हाला सहज इझिली हाताने मी ओढला तर फिसकतो. अशा पद्धतीचा कपडा आहे तरीसुद्धा काच तिथं अगदी व्यवस्थित होतं. हे पहा, मी असं तुम्हाला आता हे करूनसुद्धा दाखवत आहे तरीसुद्धा ते शिलाई हललेली नाही आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की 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 जसा पहिला जसा सपोर्ट केला तसाही आत्ताही सपोर्ट करा. धन्यवाद. आणि आवडल्यास कमेंट करून सांगा की काच कसे वाटले.